हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. हे बघा, मी आज उपवासासाठी भगर बनवणार आहे. पॉकेटचा आहे. आता मी प्रमाण सांगते. या वाटीच्या वाटीनं एक वाटी घेणार आहे मी भगर. हे बघा, फुल भरून घ्यायचं आहे या वाटीने आणि याच वाटीने चार वाट्या पाणी घ्यायचं आहे. कोमट पाणी आपण ॲड करायचं आहे यामध्ये. दोन चम्मच तेल टाकलं आहे. आता हे आपण भगर भाजून घ्यायचं आहे आणि गॅस फास्ट नाही ठेवायचं आहे. याला छान असं भाजून घ्यायचं आहे, कलर चेंज होईपर्यंत. हे बघा, असं तीन ते चार मिनिट झाले. स्लो गॅसवर मी असं छान याला भाजून घेत आहे. बघा, कलर पण चेंज झाला आपल्या भग भगरचा. आणि आमच्या इकडे याला भगर म्हणत असते. तुमच्या तिकडे काय म्हणत काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. म्हणजे मी आता गोड बनवणार आहे, गोड भगर झाला. आता गॅस बंद करून देते आणि हे काढून घेते, नंतर मी फोडणी देते. पाणी गरम करायला ठेवलं आहे, कोमं करायचं आहे, खूप गरम नाही करायचं आहे. आणि ज्या वाटीने मी एक वाटी असं भगर घेतलं आहे ते चार वाट्या पाणी घेतलेलं आहे. आता कोमं पाणी होऊ द्यायचं आहे. आता त्याच कढईमध्ये मी आणखी एक ते दीड चमच तेल टाकलेलं आहे आणि तुम्ही तेलाच्या ऐवजी तूप पण घेऊ शकता. आणि हे बारीक कट केलेलं असं खोबरं आहे, आता खोबरं ॲड करू आपण आणि याला थोडंसं असं परतून घ्यायचं आहे. थोडं खोबऱ्याचा कलर लालसर आला पाहिजे, एकदम कच्चं नाही चांगलं वाटत. आता यामध्ये आपण हे भगर ॲड करू भाजलेला आणि याला असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे, तर खोबरं जळू शकते. आणि गॅस फास्ट नाही ठेवायचा आहे, मीडियम ठेवायचा आहे. आता यामध्ये आपण साखर ॲड करू. तुम्ही तिखट पण करू शकता आणि गोड पण होऊ शकते. खूप जास्त साखर नाही ॲड करायचं आपल्याला, बस. आणि आणखी याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. उपवासासाठी कामी येते ही रेसिपी. आता यामध्ये आपण पाणी ॲड करू. छान असं भाजला ना तर फुलून जाते आपला भगर. आता याला असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान फुलून असा खूप सारा होऊन जाते आणि टेस्टी पण लागते. हे बघा. आणि ज्याचा उपवास आहे त्यांनी मीठ ॲड करायचं नाही आहे. मी थोडं किंचित मीठ ॲड करते. गोडामध्ये थोडं मीठ ॲड केलं ना छान टेस्टी वाटते. उपवास आहे ते मीठ नका टाकू. हे बघा, आता याला छान असं खूप गॅस स्लोच ठेवायचा आहे.
यामध्ये मी विलायची पावडर ॲड करत आहे आत्ताच, कारण तर छान असं मिक्स केलं ना सगळ्या आपल्या भगरला लागून जाते. हे बघा, आता शिजू द्यायचं याला. हे बघा, पाणी पूर्ण आटत आलं आहे. आता आपण यावर झाकण ठेवू. गॅस स्लो करायचा आता पूर्ण. पाच मिनिट झालेले आहे, बघू आपण. हे बघा, माप तुम्ही व्यवस्थित ठेवा, म्हणजे एका वाटीनं आपण ज्या वाटीनं आपण भगर घेतलो ना त्याच वाटीच्या प्रमाणाने घ्यायचा आहे. छान सॉफ्ट सॉफ्ट, हे बघा सॉफ्ट सॉफ्ट झालेला आहे आपला भगर. आणि साखर पण ॲड करायचं नाही, तुम्ही तिखट पण करू शकता आवडीनुसार. उपवासासाठी छान आणि सॉफ्ट झालेला आहे. आणखी आपण एक दोन वाफ काढूनच घेऊ. गॅस पूर्ण स्लो ठेवायचा आहे, लवकर शिजून जाते. आणखी एखादा मिनिट ठेवते मी. एक मिनिट झालेला आहे, बघू आपण. आता झाला असा आपला भगर छान सॉफ्ट असा. उपवासाची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. झाला आपला भगर, हे बघा तयार. आणि असा सॉफ्ट सॉफ्टच वा करायचा आहे, छान वाटते. आता मी गॅस बंद करते. झाली आपली रेसिपी तयार.